मध्ये मध्ये नका थांबू, साईडला लावा की.
चिंच आहे. लावायची, वापरायची, व्यवस्थित लावायची, खराब करायची नाही. लावणार का? लावली पाहिजेत, सांभाळायचं परत उन्हाळ्यात. लावणार आहे का तू? नक्की सांभाळायचं उन्हाळ्यामध्ये. पाणी घालायचं याला, एक झाड सांभाळायचं. तुला कुठलं पाहिजे? सीताफळ आहे ना, पुढे घे. सीताफळ पुढे बाय, पुढे घे, इथं पुढल्या बाजूला घे सीताफळ. चिंच आहे, चिंच.
रोप कशा संदर्भात वाटाय चालू आहे सर?
सर एकदा मला हा
कशा संदर्भात रोप वाटाय चालू आहेत माहिती सांगायची.
हा अमृत वृक्ष आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत वन परिक्षेत्र कार्यालय सांगोला यांच्यातर्फे मोफत रोपं वाटप केली जातात आणि ती झाडं त्यांनी लावून झोपली पाहिजे कमीत कमी दोन वर्ष तरी पूर्ण.
कशा संदर्भात रोप वाटाय? हा, किती हा
हं?
किती हजार रोपाचं वाटप करणार आहे तुम्ही?
आमचे एक दहा हजार रोप वाटपचा संकल्प आहे इथं आता सहाशे झालेत आणि ज्यांना आवश्यक आहे त्यांनी नर्सरी, सहाशे नर्सरीचे येऊन एक ग्रामपंचायतीचं पत्र किंवा तुमचं गटपत्राचं पत्र दिलं तरी आम्ही त्यांना त्याचे रोपं देऊ. शंभर रुपयापर्यंत, शंभर रुपयापर्यंत देऊ, म्हणजे शंभर रुपये एका ह्याच्यावर देऊ आम्ही फ्रीमध्ये.